आज मी तुमच्यासोबत टोमॅटोचं सालन शेअर करणार आहे, हैदराबादी टोमेटो सालन. हे टोमॅटो सालन खायला एकच नंबर लागतं. चपाती, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी कशासोबतही खा किंवा भातासोबत खा, एक नंबर खायला लागतं. बनवायला अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनवून तयार होते, पण टेस्टला मात्र एकच नंबर आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी पाहून घेऊया. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये सगळ्यात अगोदर आपण थोडेसे शेंगदाणे भाजून घेणार आहोत. अर्ध्या वाटीलाही कमी म्हणजे पाऊण वाटी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे हलके लालसर रंगावर भाजून झाले की लगेचच आता आपण याच्यात तीळ घालून घेणार आहोत. आणि तीळ मी मोठा एक चमचा घेतलेला आहे. मोठा एक चमचा म्हणजे पोहे खायचा जो चमचा असतो ना, त्या चमच्याने एक मोठा चमचा तीळ घेतला आहे. आणि त्याच चमच्याने दोन चमचे मी इथं नारळाचा बुरादा घेतलेला आहे, म्हणजेच की नारळाचा खीस टाकलेला आहे. आता या सर्व जिन्नस हलक्या भाजल्या की लगेच दोन हिरव्या इलायच्या, दोन तीन मिरे, दोन लवंगा आणि अर्धा इंचलाही थोडीशी कमी म्हणजे थोडासा एक दालचिनीचा तुकडा हे मसाले घालून घेतलेले आहेत. आणि सोबतच अर्धा चमचा म्हणजे एकदम छोटावाला चमचा मी इथं आपली खसखस घालून घेतलेले आहे. आता मसाले देखील शेंगदाणे वगैरे सोबत हलके भाजून घ्यायचे आहेत. आता या सर्व जिन्नस आपल्या छान लालसर रंगावर भाजून झालेले आहेत. आणि ही प्रोसेस करताना गॅस पूर्ण कमी ठेवायचा आहे, नाहीतर हे शेंगदाणे वगैरे म्हणजे जे नारळाचा बुरादा ते टाकले ना, ते टाकता क्षणी करपायला सुरू होतं. जर तुमच्याकडे नारळाचा बुरादा नसेल, खीस नसेल तर तुम्ही खोबरं देखील बारीक कट करून घालू शकता. तर ह्या भाजलेल्या जिन्नस मी काढून घेतलेल्या आहेत. आणि त्याच पॅनमध्ये आता आपण थोडंसं कुकिंग ऑइल आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल हलकं लालसर रंगावर ग तेल हलकं गरम झालं की लगेचच आता आपल्याला या, या तेलामध्ये टोमॅटो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मी इथं मध्यम आकाराचे चार टोमॅटो मोठ्या मोठ्या पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. म्हणजे एका टोमॅटोचे मी इथं चार भाग केलेले आहेत. टोमॅटो जर तुमचे छोटे असतील तर तुम्ही एका टोम एका टोमॅटोचे दोन पीस केले तरी चालतील, पण टोमॅटो असे लांबसर नाही कट करायचे, गोल आकारात कट करायचे. टोमॅटोच्या सालनमध्ये टोमॅटोचे जे पीस असतात ते मोठे मोठेच असतात. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर हलके टोमॅटो फ्राय करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले टोमॅटो फ्राय झालेले आहेत. आता हे फ्राय केलेले टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून साईडला ठेवून द्यायचे. आता आपण जे मसाले वगैरे भाजून ठेवले होते ते सर्व एकत्र मिक्सरच्या जारमध्ये टाकून पाणी टाकून त्याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. आणि पेस्ट तयार करून घेतल्यानंतर लगेचच आता आपण भाजी बनवायला घेऊया. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच तेलामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाच सहा मी इथं टाकलेले आहेत मेथीदाणे, सोबतच एक मोठा चमचा अद्रक लसणाचे पेस्ट आणि मध्यम आकाराचे दोन कांदे लांबसर बारीक पातळ कट करून टाकलेले आहेत. आता कांदे अद्रक लसणाची पेस्ट हलकी लालसर रंगावर परतून घ्यायची. कांदे वगैरे आपले छान परतून झालेले आहेत. तर जो मसाला आपण मिक्सरमध्ये फिरवून ठेवलेला होता शेंगदाणे तिळाचा वगैरे, तो मसाला टाकून घ्यायचा. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि जोपर्यंत मसाला तेल सेपरेट करत नाही तोपर्यंत छान मसाला खरपूस लो टू मिडियम गॅसवर शिजवून घ्यायचा. मसाल्याने तेल सेपरेट करायला सुरू केलं की लगेच पावडर मसाले टाकून घ्यायचे. एक चमचाभर लाल तिखट म्हणजे एक चमचा काश्मीरी लाल तिखट टाकला आहे, अर्धा चमचा तिखटवाली लाल मिरची पावडर आणि चिमूटभर हळद पावडर टाकले आहे. आता हे मसाले छान पेस्ट सो पेस्टसोबत मिक्स करून घ्यायचे आणि पाणी घालून घ्यायचं. आता इथं गरम मसाला वगैरे घालायची गरज नाही, कारण ज्यावेळेस आपण शेंगदाणे ते करत होतो त्यावेळेसच जेवढे भाजीला मसाले पाहिजे तेवढे आपण त्यात ॲड करून घेतलेले आहेत, काळे मिरे वगैरे. आणि आता इथं मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण छान लो टू मिडियम गॅसवर ही भाजी पाच सात मिनिट शिजवून घ्यायची आहे. आता भाजीत सर्व जिन्नस टाकल्या, पण मीठ टाकायचं विसरलं होतं, तर वरतून मी मीठ टाकून घेतलं आणि भाजी छान पाच सात मिनिट मी लो टू मिडियम गॅसवर शिजवून घेतलेली होती. आणि थोडासा मी गुळण भिजू घातलेला होता, गूळ चिंचाचं पाणी, तर ते थोडंसं मी इथं टाकून घेतलेलं आहे. आणि आता ही सालनाची भाजी थोडीफार थोड्या जागा वेगळी पद्धतीने बनवली जात असेल, म्हणजे एकात दोन मसाले वरी खाली होऊ शकतात. तर मला जशी माहिती तशी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि पुरेपूर या भाजीची रेसि रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचावं हीच माझी कोशिश आहे. तर तर या आता मी पाच सात मिनिट छान भाजी शिजवली होती, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने. तर आता लो टू मिडियम गॅस होता, आता पूर्ण गॅस कमी करायचा आहे. पाच मिनिट आपल्याला लो टू मिडियम गॅसवर भाजी शिजवून घ्यायची आणि पाच मिनिटानंतर गॅस पूर्ण कमी करायचा आणि कमी गॅसवर आता आपल्याला चांगले पाच सात मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. गॅस कमी केल्यानंतर आता आपण जे टोमॅटो इथं फ्राय करून ठेवलेले होते ते टोमॅटो इथं ॲड करायचे आणि भाजी अशीच गॅसवर ठेवून द्यायची. तर लक्षात ठेवायचं, टोमॅटो ॲड केल्यानंतर गॅस पूर्णतः कमी करायचा आणि पूर्ण कमी गॅसवरच भाजी शिजवून घ्यायची आहे. पाच सात मिनिटानंतर या पद्धतीने भाजी आपली शिजून तयार झालेली असन. आता वरतून कोथिंबीर घालायची, गॅस बंद करायचा आणि गरमागरम भाजी सर्व करायची. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी आपली इथं टोमॅटोच्या सालनची भाजी तयार झालेली आहे. दिसतात क्षणी खावाशी अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगाय बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करूनच जा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.